अधिकार कुठं राहतो? कोणता कोपऱ्यात राहतो? हा, इथं येऊन बघत नाही का नाही? सोमवार मंगळवार नाही आला ना, आत्महत्या करेल मी तुझं नावाने.
काय सेक्टर नंबर बावीसला कोण वारसदार आहे का नाही? फक्त इलेक्शनच्या टायमाला येतात, तेवढं इलेक्शनचं वोट द्या, पाया पडतात.
हं पाय पडायला येतात.
इलेक्शनसाठी पाय पडायला येतात.
आता कोण राहतंय? सगळं गोवाचं पाणी बाहेर आलंय.
इथं सगळं गुवाचं पाणी येतं, इथं कोण लक्ष देत नाही, कोण येत नाही, कोण बघत नाही.
आमचे लहान लहान लेकरं आहेत. आ काय अधिकार बघत नाही, काय नाही. जिथं चांगले आम्हाला तर सगळ्यांना सांगून सांगून वैतागलो. आता अधिकारी काय झोपल्या तर काय अधिकाऱ्याला कळत नाही का? हा, बाबासाहेब आंबेडकरांची तर काय माणसं राहत नाही का? का जनावरं राहतात? हा, नाहीतर ते अधिकारी यावं इथं राहावं, जर राहून दाखवावं त्यांनी खरं, मग कळल त्याला काय आहे इथं, कसं आहे. हा, इथं काय गरीब लोकांना काय किंमत नाही आहे काय? हा, इलेक्शनच्या टायमाला गरीब लोकांच्या पाया पडायला येते, तर मग आता हा काम करायला येत नाही का?
इलेक्शनच्या बरोबर येतं पाय पडायला.
काही म्हणायचं.
अर्ज देऊन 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 वैताग आला. कोणी एक जण पण ठोकून इकडं बघत नाहीये.
लहान पोरं आजारी पडायला पडायला लागलं म्हण
हा, आणि पोरं सगळं आजारी पडायला लागले, तर ह्याची जिम्मेदारी कोण होणार आहे? हा, पालिका होणार आहे का ह्याची जिम्मेदारी?
का इथं आपलं सेक्टर नंबर बावीसचा इथं येऊन बघा. हा, सगळं सगळं चाळीत कोबा करतात, डांबर रोड करतात, डांबर टाकतात, हे टाकतात, तो टाकतात. आहे सगळं नंबर बावीस काय वोटिंग नाही देत का तुम्हाला? हा, अधिकार कुठं राहतो? कोणता कोपऱ्यात राहतो? हा, इथं येऊन बघत नाही का नाही? सोमवार मंगळवार नाही आला ना, आत्महत्या करेल मी तुझं नावाने. हा, सगळं लिहून आत्महत्या करेल.